मनाच्या कुजबुजातलं प्रेम जागवते. तुझ्या हसूत सारा दिवस रंगतो. तुझ्या सहवासात माझं जग उमलते. तुझं हसणं म्हणजे जणू फुलांची बाग. तुझ्या बोलण्यात साखरेचा गोडवा असतो. तुझी साथ, तुझा स्पर्श मला हवेसारखा वाटतो. तुझ्या प्रेमात हरवलेलं हे मन माझं सुखावतं. तुझी ओळख जणू माझी भाग्यच. तुझ्या नजरेत मला मिळतो सुखाचा सागर. तू राहशील कुठे या वळणावर, स्वप्नात तुझा आवाज गुंजतो. मनाच्या प्रेमात रंग भरतो. तुझ्या हसूची ओढ वेगळीच. तुझ्या नजरेत सागर असतो प्रेमाचा. वाट तुझी कधी संपेल हे प्रश्न मनाला माझ्या सतावतो. तुझ्या पावलाची सोबत हवी आहे मला. तुझ्या संगतीचे सुख हवे आहे मला. वाट तुझी चालत राहतो मी, तू जवळ ये हेच वाट पाहतो मी.